shreeswamisamarth. सर्वांचे माझ्या marathi यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये देवाला दिवा लावण्याचे महत्त्व पाहणार आहोत. त्याचे काय फायदे आहेत, असा कोणता उपाय करायचा की जो उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी धन आपल्याकडे आकर्षित होईल, आपले दारिद्र्य कायमचे संपून जाईल आणि घरात सुख समृद्धी नांदेल, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण ऐका. तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर चला मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. लहानपणापासूनच आपण सर्वजण आपल्या आईला पूजा करताना दिवा लावताना पाहिले असेलच. घराच्या वडीलधाऱ्यांच्या म्हणण्यानुसार घरात दररोज दिवा लावावा, यामुळे काय होते, घरात आनंद आणि समृद्धी राहते. दिवा लावण्याचे फायदे असे आहेत की अग्निदेव यांना साक्षीदार मानून जी कामं केली जातात ती यशस्वी होतात, निर्विघ्नपणे पार पडतात. आपल्या शरीराच्या निर्मितीला मदत करणाऱ्या पाच घटकांपैकी एक अग्नी देखील आहे. याशिवाय अग्नी भगवान सूर्याचे रूप आहे. दिवा हे ज्ञानाचे प्रतीक मानला जातो. अशी मान्यता आहे की देवासमोर बसून दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा विकसित होते. ज्योतिषशास्त्रानुसार घरातील सदस्यांना भीती आणि शत्रूंपासून वाचवण्यासाठी दर सोमवारी आणि शनिवारी दिवा लावावा. याशिवाय घरात भगवान विष्णूसमोर तुपाचा दिवा लावावा. तसेच शनी ग्रह दोषांपासून मुक्तता मिळवण्यासाठी देखील तुपाचा दिवा लावावा. आर्थिक समस्या दूर करण्यासाठी, आनंद आणि समृद्धीसाठी दिवा लावावा. आता दिवा लावताना कोणता मंत्र म्हणायचा आहे हे तर आपल्या सर्वांना माहीत आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते या मंत्राचा मनोभावे जप करावा. रोज संध्याकाळी दिवा लावताना हा मंत्र तुम्ही स्वतःही म्हणा आणि तुमच्या मुलांनाही म्हणायला लावा. या मंत्राचा सरळ सोपा अर्थ असा आहे की शुभ आणि कल्याण करणाऱ्या, आरोग्य आणि धनसंपदा देणाऱ्या, शत्रुबुद्धीचा नाश करणाऱ्या आणि शत्रूवर विजय प्राप्त करून देणाऱ्या दिव्याच्या ज्योतीला आम्ही नमस्कार करतो. असा या सोपा साधा सोपा या मंत्राचा अर्थ आहे. आता बघूया दिव्यात अशी कोणती वस्तू टाकायची आहे, कोणती पावडर टाकायची आहे की जी पावडर टाकल्याने माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल आणि धनासंबंधीच्या सर्व समस्या तुमच्या दूर होतील. आता तुम्हाला वाटत असेल अशी कोणती वस्तू, अशी कोणती पावडर टाकून माता लक्ष्मी काय आपल्याकडे आकर्षित होते का, पण अशी असे अजिबात नाही. ही एक छोटीशी सेवा आहे, ती मनोभावे केली तर तुमच्या सर्व इच्छित प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतात व सर्व इच्छा पूर्ण होतात. आपण हे उपाय कशासाठी करत असतो, तर आपण खूप कष्ट करतो, खूप कष्ट करतो पण त्याचे चीज होत नाही, त्याप्रमाणे आपल्याला मोबदला मिळत नाही, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही आणि कुंडलीतले जे काही ग्रहमान आहे, कुणाची साडेसाती चालू आहे, कुणाचे काही प्रॉब्लेम्स चालू आहे, ते खराब झालेले आहे, ते सर्व व्यवस्थित व्हावे, त्याचबरोबर त्याचा त्रास कमी व्हावा त्यासाठी आपण हे उपाय करत असतो. त्याचबरोबर माता लक्ष्मीची आपल्यावरती भरभरून कृपा व्हावी यासाठी आपण हे सर्व उपाय करत असतो. रोज सकाळी संध्याकाळी आपण घरामध्ये दिवा लावत असतो. याच्या साहाय्याने आपण आपल्या मनातल्या ज्या काही भावना आहेत त्या परमेश्वरापर्यंत पोचवत असतो. आपण कोणत्या देवाला आणि ज्या गुरुला मानतो आहे त्यांच्यापर्यंत आपल्या मनामध्ये काय चालू आहे, आपल्याला काय सांगायचं आहे हे आपले शब्द त्यांच्यापर्यंत पोचावे त्यासाठी आपण दिवा प्रज्वलित करत असतो आणि ते त्याच्या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत आपल्या मनातल्या भावना पोचवत असतो. तर आपण याच्यामध्ये जी एक पावडर टाकणार आहोत, जी एक वस्तू टाकणार आहोत, ती वस्तू कशासाठी आहे तर आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छापूर्तीसाठी घरामध्ये खूप कष्ट करतो, महिन्याला लाख लाख रुपये आपल्याला पगार येतो पण तो पैसा काही टिकत नाही, आपले दुःख दारिद्र्य अडचणी काही संपत नाही आणि महिन्याच्या शेवटी आपण पगाराची वाट बघत बसतो. अशी जी आपली परिस्थिती निर्माण होते त्यासाठी जे दोष आहेत त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचा आहे. आता बघा, मी तुम्हाला सांगते आता आपल्याला उपाय काय करायचा आहे याची माहिती घेऊया. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे, कोणताही घ्या, तुम्ही मातीची पंती घ्या, स्टीलचा घ्या किंवा पितळेचा घ्या, पण मी तुम्हाला सांगते शक्यतो दिवा पितळेचा असावा. हा उपाय तुम्हाला केव्हा करायचा आहे, शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार आहे, तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या शुक्रवारपासून तुम्हाला हा उपाय सुरू करायचा आहे. तुम्हाला या पितळेच्या दिव्यामध्ये दोन वातींची एक वात किंवा फुलवात, जर दोन वातींची एक वात केली तर तुम्ही तेलाचा दिवा लावू शकता आणि फुलवात करणार असाल तर तुम्हाला दीपा तुपाचा दिवा लावावा लागेल. पण शक्यतो मी सांगेल की तुम्ही तुपाचाच दिवा लावावा. तुपाचा दिवा लावला तर माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. तर या दिव्यामध्ये आपल्याला काय टाकायचे आहे तर ती एक दालचिनीची पावडर टपा टाकायची आहे. आता दालचिनी पावडर ही माता लक्ष्मीला खूप लवकर आकर्षित करते हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यामुळे दिव्यामध्ये आपल्याला दालचिनी पावडर टाकायची आहे. तुपाचा दिवा करा, पितळेचाच दिवा घ्या, दालचिनी पावडर टाकून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर तुम्ही म्हणाल टायमिंग किती, तर संध्याकाळी सहा वाजल्यानंतर ते साडेसातपर्यंत आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि मी जो तुम्हाला व्हिडिओमध्ये सुरुवातीला मंत्र सांगितला आहे, शुभं करोती कल्याणम, तो मंत्र तुम्हाला मनोभावे म्हणायचा आहे. या दिव्याची वात तुम्हाला उत्तर दिशेला करायची आहे. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशेला दिवा लावल्याने घरात धनाची कमतरता भासत नाही. शास्त्रात उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते. कुबेराची पूजा तसेच त्यांच्याप्रती कृतज्ञता म्हणून हा दिवा लावला जातो. म्हणून उत्तर दिशा हा दिशा ही शुभ आहे आणि या दिशेला तुम्ही दिवा लावावा. मला ही सेवा सलग एकतीस दिवस करायची आहे. शुक्रवारपासून तुम्ही चालू करा, एकतीस दिवस तुम्ही ही सेवा करा. त्यामध्ये जर तुम्हाला सुतक आलं, पिरियड आले, काही ना काही प्रॉब्लेम आले तर तो कालावधी तुम्ही स्किप करा. म्हणजे तुम्हाला दहा दिवस झालेले आहेत आणि मध्येच काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे तर ते पाच दिवस तुम्ही स्किप करून पुढचा जो येणारा दिवस आहे तो बारावा दिवस समजून पुढे तुमची सेवा कंटिन्यू करू शकता.
बघा, तुम्हाला एकतीस दिवसानंतर अनुभव यायला सुरुवात होतील. जिथे तुम्ही पाच हजार कमवत होता तिथे तुमच्याकडे त्या पैशांमध्ये वाढ झालेली दिसून येईल तुम्हाला. जिथे तुमच्याकडे काहीच पैसा येत नव्हता तिथे तुमच्याजवळ पैसे यायला सुरुवात झालेली असेल. तुमच्या घरामध्ये मुलं वारंवार चिडचिड करत होती, आजारपण येत होतं, ते कमी व्हायला सुरुवात झालेली असेल. पण हा उपाय तुम्हाला मनोभावे करायचा आहे. आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली, हा दिवा रोज साय सकाळी स्वच्छ करून परत त्याच्यामध्ये तूप, फुलवात आणि दालचिनी पावडर तुम्हाला टाकायची आहे. म्हणजे रोजच्या रोज तो दिवा स्वच्छ करून त्याच्यामध्ये पुन्हा नव्याने तुम्हाला तूप, फुलवात आणि दालचिनी पावडर तुम्हाला टाकायची आहे आणि रोज हा दिवा देवाजवळ प्रज्वलित करायचा आहे. हळूहळू तुमच्या आयुष्यामध्ये झालेला बदल, तुमच्या घरामध्ये झालेला बदल तुम्हाला जाणवायला सुरुवात होईल. ह्या गोष्टी कळत नकळत हो व्हायला सुरुवात होतात, पण ते आपल्याला हळूहळू समजतं. कालांतराने ते तुमच्या लक्षात येते की हां, आपण ही केलेली सेवा खरंच याचे आपल्याला चांगले फळ मिळाले. अशा प्रकारे तुम्ही तुपाचा दिवा लावल्यास घरातील वास्तुदोष दूर होऊन सुख समृद्धी येईल. देवघरात संध्याकाळी तुपाचा दिवा लावल्याने गरिबी दूर होते अशी श्रद्धा आहे. खरं तर आपण देवघरात दिवा लावतो, पण जर तुम्ही हाच दिवा सर्व खोल्यांमध्ये जरी लावला तरी पण तुमची सर्व घरामधली नकारात्मकता निघून जाण्यास तुम्हाला मदत होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुमची परिस्थिती नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावत असाल तर तेलाचा आणि तुपाचा दिवा लावताना एक विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे की तेलाचा दिवा नेहमी उजव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दे दिवा नेहमी डाव्या बाजूला ठेवायचा आहे. आणि दिवा लावताना या त्यांच्या वातीचीही काळजी घेतली पाहिजे. एकाच काडीने तेलाचा आणि तुपाचा दिवा लावायचा नाही, त्याच दो दोन्हींसाठी वेगवेगळ्या काड्यांचा यूज करायचा आहे. असेच हे छोटे छोटे उपाय असतात जे आपल्याला माहीत असूनही आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. जर तुम्ही हे उपाय मनोभावे केले तर तुम्हाला याचे निश्चितच फळ मिळेल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली, हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जरी कुणाला काही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. तुमच्या मित्रपरिवारांना, तुमच्या नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण दिवा तर प्रत्येकजण लावत असतो. जर त्यांनी दिवा लावला आणि त्यांचे चांगले झाले तर त्याचे पुण्य तुम्हाला मिळेल. तर तुम्ही मला मा चॅनलवरती अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.